ठाणे महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची अखेर आघाडी झालेली आहे. मुंबईत ही आघाडी होऊ शकली नाही कारण राष्ट्रवादीनं आधीच एक यादी जाहीर केली होती, पण ठाण्यामध्ये मात्र काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार आहेत. मिलिंद भागवत आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. मिलिंद, काय फॉर्म्युला ठरलाय ठाण्यामध्ये?
विलास, अंतिम फॉर्म्युला ठरलेला नाही, मात्र एक गोष्ट नक्की झाली आहे की आघाडी करायची यात दोन्ही पक्षांमध्ये एकमत झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ही जी बैठक आज शासकीय विश्रामगृहात झाली, फार गुप्तपणे म्हणता येणार नाही, पण अतिशय कोणालाही कळून न देता अशा प्रकारची ही बैठक आज विश्रामगृहात घेण्यात आली.
बर बर हां
याला काँग्रेसचे जे राज्य प्रभारी आहेत तर त्यांच्यासह अन्य काही महत्त्वाचे नेते उपस्थित होते.
हम्म
तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे जे शहराध्यक्ष आहेत ते उपस्थित होते.
हम्म
आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एवढं नक्की झालंय की काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं आघाडी करायची.
हम्म
खरं तर ही बैठक व्हावी याकरता दोनही म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीच शहरातल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले होते.
हां बर
त्यानुसार या बैठकीला ठाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आनंद परांजपे, त्याच्यानंतर काँग्रेसचे अध्यक्ष मनोज शिंदे, अशोक पाडगावकर, माजी खासदार संजीव नाईक, बाळकृष्ण पुर्णेकर, हनुमंत जगदाळे यांच्यासह नजीब मुल्ला यांच्यासह सगळे मान्यवर उपस्थित होते.
हां हां
आणि असं ठरलंय की 12 जानेवारीला अंतिम बैठक होईल आणि या अंतिम बैठकीच्या पूर्वी पुन्हा एकदा जागा वाटपाच्या 2 फेऱ्या होतील आणि 12 तारखेला अंतिम जागा वाटप काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं ठाणे महानगरपालिकेकरता हे जाहीर होईल.
बर हम्म हम्म
आज जागा वाटप जाहीर होऊ न शकण्याचं एक कारण असं होतं की काँग्रेसने अनेक ठिकाणी आपल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत, काही ठिकाणी उमेदवार सुद्धा नक्की केलेले आहेत काँग्रेसने, तर त्यामुळे आज जागा वाटप जाहीर होऊ शकलं नाही.
बर हम्म
मात्र 12 तारखेला काँग्रेस राष्ट्रवादीचं जागा वाटप ठाण्यात जाहीर होणार. काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रितपणे ठाणे महापालिकेची निवडणूक लढवणार.
बरोबर, एकत्रितपणे ही निवडणूक लढवणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. मनोज आता आपल्यासोबत, मनोज शिंदे आता आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काँग्रेसची काय भूमिका राहिलेली आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोघं जण एकत्र येणार असं कळतंय, काय नेमका निर्णय झालाय?
नमस्कार. याच्यामध्ये थोडंसं करेक्शन करतो. असं आहे की काँग्रेसच्या माध्यमातून उमेदवारच्या मुलाखती झालेल्या आहेत आणि आमच्याकडे पूर्ण डेटा तयार झालेला आहे.
हां बर
निश्चित करण्याचं काम अजून आम्ही तसं केलं नाही किंवा ते प्रांताध्यक्ष, आमचे पालकमंत्री या दोघांचे अधिकार आहेत, त्याच्यामुळे त्यांचं ते काम अजून पूर्ण झालं नाही.
हां हम्म
त्यांचे अजून इंटरव्ह्यू झाला, मुलाखती झाल्या नसल्यामुळे हे 2 दिवसात त्यांच्या मुलाखती झाल्यावर आम्ही बसणार आहोत.
बर बरं, पण आज काय नेमकी चर्चा झाली? एकमत झालंय एकत्र येण्याबद्दल तरी?
आज दोन्ही पक्षांचे नेते आणि निरीक्षक हे एकत्र होतो आम्ही आणि दोन्ही पक्षाची सर्व मंडळी पॉझिटिव्ह होते सर्व या संदर्भामध्ये.
हां, बर,
आणि इलेक्ट्रोमेरिट च्या माध्यमातून आपण हा विषय सुरू करायचा आणि साधारणतः 12 तारखेला बैठक आहे, त्यावेळेला आम्ही पॅनल वाईज चर्चा.
नक्कीच. धन्यवाद मनोजजी, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं जमतंय असं म्हणावं लागेल.